नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील तेराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा ऑफिस कपाटसाठी राहील. सातवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर शू रॅकसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर स्टील पिंपसाठी चार ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील तेराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत अर्चना चिंचोळकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
हे पेन डाब पाडून तुम्हाला पेन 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 डाब डाब पाडून खाली डाब.
गणपती बाप्पा चला, त्याला पूर्ण मिक्स करून टाक.
मोरया.
आजचा सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. ललिता बामणे, टाकळखेडा, एकोणतीस हजार चारशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन पल्ला प्लाय कपाटसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे हा. पायल निमसटकार, चंद्रपूर, एकोणतीस हजार सातशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. कलावती श्रीराम कुळसंगे, केगाव, एकोणतीस हजार चारशे तीन ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. कोमल विलास सिडाम, मोहदा, एकोणतीस हजार नऊशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. अभिकाश आसवले, कुंभा, सत्तावीस हजार चारशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर सहावा विजेता हा ऑफिस कपाटसाठी राहील. प्लाय ऑफिस कपाट. आर्यन जोगी, केगाव, एकोणतीस हजार पाचशे सहासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्लाय ऑफिस कपाटसाठी. यानंतर सातवा विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. आचल जयदेव खाडे, मार्डी, एकोणतीस हजार दोनशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी.
यानंतर आठवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. रीता अनिल रोहनकर, बालाजी वाड, बाबूपेठ, चंद्रपूर, सत्तावीस हजार नऊशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर शू रॅकसाठी दोन ग्राहक विजेते होते. वेदांत रवींद्र बोतले, चोपन्न, एकोणतीस हजार एकशे अठ्ठावन्न ग्राहक क्रमांक आहे. शू रॅकसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अजून आशिष जितेंद्र एरगुडे, गौराळा, एकोणतीस हजार चारशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. शू रॅकसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर स्पिन मोपसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सुषमा केशव राऊत, वेगाव, केगाव, एकोणतीस हजार पाचशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्पिन मोपसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रमेश चांदेकर, भांदेवाडा क्वार्टर्स, अठ्ठावीस हजार शंभर ग्राहक क्रमांक आहे. स्पिन मोपसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पूनम जगदीश मोहुर्ले, चाचोरा, एकोणतीस हजार सहाशे पंचावन्न ग्राहक क्रमांक आहे. स्पिन मोपसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
यानंतर स्टील पिंप साठी एकूण चार ग्राहक विजेते होते. अविनाश पालशे, मार्डी, सत्तावीस हजार सहाशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. स्टील पिंपसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. दिव्या नरसिंग कलपेल्ली, रयतवारी, चंद्रपूर, सत्तावीस हजार सातशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टील पिंपसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आस्था कोंडेकार, आंबेडकर चौक, मारेगाव रोड, एकोणतीस हजार दोनशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील पिंपसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रवीण धोबे, शिवनी, एकोणतीस हजार सातशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्टील पिंपसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या. या. धन्यवाद.
दोघं.
अशा प्रकारे आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील तेराव्या आठवड्यामध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवार अकरा अब्लिक दोन मधला आहे. बुधवारच्या ड्रॉशी आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.